अक्सा मस्जिद समोर परळी येथे घरफोडी झाल्याची घटना घडली असून यामध्ये तब्बल नव्वद हजाराचा ऐवज लंपास झाला आहे. सदर घटना दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दहा वाजून दहा मिनिटांनी सकाळी परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. परळी शहरातील अक्सा मस्जिद समोर ही घटना घडली असून या ठिकाणी फिर्यादीचे हे राहते घर असून कोणीतरी अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला आणि कपाटात ठेवलेले काळ्या बॅगमध्ये ठेवलेले सोन्याचे चांदीचे दागिने आणि नगदी सत्याऐंशी हजार रुपये असं एकूण तब्बल नव्वद हजार रुपयाचा ऐवज हा अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी नासर अजिदुद्दीन खातीब वय पस्तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार बरकतनगर परळी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच ए भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार परळी शहरातील संभाजीनगर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.